तुम्हाला जर कोंबड्या पाळायच्या असतील ना, तर त्या कोंबड्यांची तुमची त्या कोंबड्याची घाण साफ करायची, कोंबड्यांची विष्ठा साफ करण्याची पण तुमची मानसिक तयारी असली पाहिजे. आणि एखादा पक्षी जर आजारी असेल तर लगेच तो आपल्याला ओळखता आला पाहिजे. एखादा पक्षी जर आजारी असेल तर त्याला सेपरेट क्वारंटाईन ठेवायचं, नाहीतर तो आजारी असलेला पक्षी बाकीच्या पक्ष्यांसोबतच त्याच भांड्यात जर त्याने खाल्लं, त्याच भांड्यात जर तो पाणी पिला तर त्याचं इन्फेक्शन बाकीच्या कोंबड्यांना पण होतं. त्यामुळं असा पक्षी तो बाजूलाच ठेवायचा. तर आजारी पक्षी कसा ओळखायचा ते मी तुम्हाला सांगते. तर आजारी पक्षी तो बाहेर चरायला सोडला तरी तो चरत नाही किंवा असा गुंगल्यासारखा राहतो, चारा खात नाही, पाणी पित नाही, असं मान खाली घालून असतो किंवा त्याचे असा ॲक्टिवनेस ना नसतो. आणि पक्षी हातात घेतल्याच्या नंतर पक्षी पक्षाचं वजन पण कमी होतं. मग असं असले पक्षी पण ते काय जास्त दिवस टिकत नाही, ते दोन तीन दिवसामध्ये मरूनच जातात. पण जर थोडा आजारी असेल आणि त्यावर जर आपण योग्य ती ट्रीटमेंट केली तर पक्षी आपला वाचू शकतो. पण आपण जर तीन चार दिवस जर पिल्लं म्हणजे पक्ष्यांकडे जर लक्षच नाही दिलं तर मग नाही, मग एका पक्षामुळे ते बाकीचे पण पक्षी इन्फेक्टेड होतात. तर आपण एवढी तरी काळजी नक्कीच घेतली पाहिजे. तर आम्ही म्हणजे पक्ष्यां म्हणजे पक्ष म्हणजे सगळ्यात आधी पक्ष्यांना आम्ही जन्म झाल्याच्यानंतर त्यांना एक महिना आम्ही स्टार्टरचं फीड देतो एक महिन्यापर्यंत. त्यानंतर तीन महिन्यापर्यंत आम्ही त्यांना प्री स्टार्टरचं फीड देतो. आणि तीन महिनेपासून तर आपली कोंबडी अंड्यावरती येईपर्यंत आम्ही त्यांना फिनिशर देतो. त्या खाद्य पण इतकं महाग आहे त्यांचं, सोळाशे रुपयाला गोणी एक. कोंबड्यांना खायला पण खूप लागतं आहे. त्यांना खायला घातल्याशिवाय कोंबड्या अंडे देत नाही. आणि त्यासोबत त्यांना गहू, बाजरी, मका हे पण असतं त्यांना खायला. तर असं असते माझं नियोजन कोंबड्यांचं.